मान्य शिवाजी दादांचं मी भी विधान ऐकलं परंतु खरोखर पब्लिक डोमेनमध्ये जी माहिती आहे आपण आपल्या कंपनीची वेबसाईट पुन्हा एकदा तपासून पहा या वेबसाईटवर जी जे प्रॉडक्ट आपण सप्लाय करता आपल्या वेबसाईटवर जाऊन लेफ्ट साईडचा टॅप टॅ जर आपण टॅप केला तर त्याच्यामध्ये डिफेन्स येतं डिफेन्सच्या खाली टर्न की प्रोजेक्ट येतात या टर्न की प्रोजेक्टमध्ये आपणच आपल्या कंपनीची बढाई सांगत असताना जे टर्न की प्रोजेक्ट सांगितलेत आणि आपण संसदेत विचारलेले जे प्रश्न आहेत याचा थेट संबंध जुळतो आणि हे पुरावे निश्चित आपल्याला दाखवले आता आपल्याला शब्द फिरवायचा आहे त्यामुळे आपण मला आव्हान दिलं होतं पुरावे दाखवा आपण माघार घ्याल परंतु आपण नेहमीप्रमाणे शब्द फिरवला हो आहे आणि आपण जी आज रामलिंगाची कोटी शपथ घेतली आहे त्याचा मी निषेध करतो परंतु आणखी कोणाकोणाची कोटी शपथ घ्यायची हे कृपया आपण आठवून ठेवा कारण मी सुरुवातीलाही सांगितलं होतं हा फक्त ट्रेलर आहे अजून अनेक गोष्टींच्या खुलासे अजून बाकी आहेत आणि हे खुलासे आपल्याला द्यावे लागतील कारण शिरू लोकसभा मतदारसंघात त्या मायबाप जनते तीन टर्म आपल्याला निवडून दिल्यानंतर त्या निवडून देण्याच्या त्या शिरू लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या मतांचा फायदा घेऊन आपण ज्या पदावर बसला त्या पदाचा आपण कशा कशासाठी वापर केलाय हे येत्या दिवसात तुम्हाला सगळं पुराव्या निशी दाखवतो उत्तर द्यायला मात्र तयार राहा त्यावेळीसुद्धा खोटी शपथ घेऊन विषय टाळू नका